वार्तांकन ठोक कोंडवा पोलीस ठाणे व हडपसर पोलीस ठाणे यांचे रमजान ईद रामनवमी डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंती निमित्त रूट मार्च आगामी रमजान ईद रामनवमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने दिनांक बावीस रोजी सायंकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान कोंडवा पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते सदर रूट मार्चचा मार्ग कोंढवा पोलीस स्टेशन इथून सुरुवात ते आशीर्वाद चौक ते सत्यानंद हॉस्पिटल ते बादशाह नगर सोसायटी ते कोणार्कपुरम सोसायटी भैरवनाथ मंदिर ते भीमनगर ते नरवीर तानाजी मालुसुरे चौक ते ज्योती हॉटेल चौक उजवीकडे वळून मेफेअर एलिगन्झा सोसायटी उजवीकडे वळून बाबर बँकवेट हॉल ते हॉटेल ग्रँड दरबार ते डावीकडे वळून वेलकम हॉल चौक ते शीतल पंप उजवीकडे वळून आशीर्वाद चौक इथं समाप्त सदर रूट मार्च करिता पोलीस उपायुक्त डॉ राजकुमार शिंदे पोलीस निरीक्षक तसेच ग्रुप नंबर गुणेफ वन कडील एक अधिकारी पंधरा अंमलदार पाच अंमलदार कोंडवा पोलीस स्टेशन कडील सहा अधिकारी तीस अंमलदार कोंडवा मार्शल दोन तसेच पीटर मोबाईल यांचाही समावेश करण्यात आला होता तसेच हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हडपसर गांधी चौक या ठिकाणी दंगा काबू योजना घेण्यात आली सदर दंगा काबू योजनेकरता एक सहाय्य पोलीस अंमलदार दोन पोलीस निरीक्षक सहा अधिकारी यांच्याकडे सहा रायफल एक ग्यास गान, चार चार एक चार चार ढाली जोडी बॉक्स लाटी हेल्मेट इत्यादी साहित्यांचा सा वापर करून दंगा काबू योजना प्रभावीपणे पार पाडली सदर दंगा काबू चौक योजना झाल्यानंतर गांधी चौक आलमगीर मस्जिद श्रीराम मंदिर हनुमान मंदिर नालबंद मस्जिद भाजी मंडई मंत्री मार्केट हडपसर पोलीस स्टेशन असा रूट मार्च काढण्यात आला महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा